आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संतांचा जमला मेळ. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संतांचा जमला मेळ. पायी पायी चालताना शीण तो गेला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, साधू संतांच्या गेले मी संग. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, साधू संतांच्या गेले मी संग. भावभक्तीचा स्नेह दाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तुळशीला पाणी घालते आनंद वाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. तुझे नाव घेता देवा पांग फिटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला.